नमस्कार, KHARA SAMNA NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत. Pimpri Chinchwad Apro audio invent entertainment company आयोजित महाराष्ट्र उत्कृष्ट उद्योजक पुरस्कार सोहळा दिनांक 30 सप्टेंबर 2024 गदी माडगुळकर प्राधिकरण येथे मोठ्या उत्साहात पार पडला. अभिनेता राहुल रांजणे आणि अभिनेत्री साक्षी गांधी यांच्या हस्ते प्रथम कार्यक्रमाचे आयोजक अमोल गवळे व सौ पूजा पांचाळ मान्यवरांच्या हस्ते आयोजकांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून भाजप नगरसेवक श्री उत्तम केंदळे यांची उपस्थिती लाभली. अभिनेता राहुल रांजणे, अभिनेत्री साक्षी गांधी व नगरसेवक उत्तम केंदळे यांच्या हस्ते महाराष्ट्रातील अनेक भागातून आलेल्या उद्योजकांचे सन्मानचिन्ह व पदक देऊन त्यांचा मानसन्मान करण्यात आला व त्याच सत्कार मूर्तीपैकी एक असलेले प्रसिद्ध व्याख्याते महादेव मांजमुळे यांचा देखील व्याख्यानाचा कार्यक्रम झाला. उद्योजक कसा असावा व उद्योजकांची विचारशक्ती, उद्योजक कसा वाढवावा याविषयी व्याख्यान देण्यात. अशाच नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या KHARA SAMNA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
खरं तर आपण एखादा व्यवसाय ज्या वेळेस सुरू करतो त्यावेळेस मला वाटतं की 100% मधील 80 ते 70% लोक असे असतात की तो व्यवसाय सल्ल्याने सुरू करतात, म्हणजे आपले आजी आजोबा, आई वडील किंवा नातेवाईक यांच्या सल्ल्याने सुरू करतो. आणि 30 ते 20% लोक असे असतात की ऐकावे जनाचे करावे मनाचे, म्हणजे लहानपणापासूनच त्यांच्या मनात ती जिद्द असते की मी हा व्यवसाय सुरू करणार आणि सुरू करतात. पण मला वाटतं की ज्यावेळेस आपला व्यवसाय एखाद्या विशिष्ट एक पीक पर्यंत येऊन पोहोचतो आणि त्यावेळेस आपण त्यात अपग्रेडेशन करतो, अपडेशन करतो, त्यावेळेस आपण कुणाला तरी फॉलो करत असतो, कुणाचा तरी आपण आदर्श घेत असतो. पण मला आज तुम्हाला अशा एका व्यक्तीबद्दल सांगायचं आहे की त्या व्यक्तीबद्दल आपण त्या व्यक्तीचा इतिहास विसरत चाललोय. त्या व्यक्तीनं व्यवसायात जो पीक तयार केला होता, व्यवसाय म्हणजे काय आणि व्यवसाय मराठी माणसाने किंवा भारतातील सर्व माणसांनी या ठिकाणी व्यवसाय कशा पद्धतीने केला पाहिजे हे ज्यांनी सांगितलं त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि त्यांचं नाव अर्थातच तुम्हाला माहित असेल, आपल्या स्वराज्याचे शिल्पकार छत्रपती शिवाजी महाराज. अनेक माणसं वाघासारखं चालतात, अनेक माणसं वाघासारखं वागतात, अनेक माणसं वाघासारखं कार्य करतात, पण सर्वांना वाघ होण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र करतं.
ज्या आईनं लहानपणी लेकराच्या काळजात स्वराज्य स्थापनेची ज्योत पेटवली, अशा शहाजीराजांच्या पत्नी महाराष्ट्राच्या आऊसाहेब. ज्या माणसानं शून्यातून स्वराज्याचं हिंदवी रूप निर्माण केलं, असे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजीराजे. आणि हेच हिंदवी स्वराज्याचं स्वरूप स्वप्न ज्यांनी स्वर्गात मांडायचं काम केले, असे आपले छत्रपती संभाजीराजे. आणि तुम्ही आम्ही ज्या मातीत बसला त्याच मातीत गेले 350 वर्ष छत्रपती शिवाजी महाराज व संभाजीराजे यांच्या शब्दाला मान देऊन ज्या 18 पगडतीच्या मर्द मराठ्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिले, आहुती दिली, या 18 पगडतीच्या मर्द मराठ्यांना मी महादेव धनंजय मुजमुले या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही देशात जा, जपानमध्ये जा, इंग्लंडमध्ये जा, थायलंडमध्ये जा, तुम्हाला जा वाटते त्या देशात जा, त्या देशाचा इतिहास वाचा, समजून घ्या आणि मग मला सांगा की असा एका तरी महापुरुष आहे का की त्याचं गुणगान गाताना त्याच्या आईचं, त्याच्या वडिलाचा, त्याच्या भावाचा, त्याच्या देवाचा, त्याच्या सहकार्याचा एक सकट जय जयकार केला जातो, असा शोधूनही सापडणार नाही. पण तोच महापुरुष या महाराष्ट्राच्या मातीत 19 फेब्रुवारी 1630 रोजी जन्माला आला आणि त्यांचं नाव म्हणजे छत्रपती शिवाजीराजे. मित्रांनो, मला सांगायला खूप आनंद वाटतो की असा या भूतलावर व्यक्ती नाही की त्याला छत्रपती शिवाजी महाराज माहित नाही आणि असा एक दिवस नाही की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आठवत नाही. पण आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज आठवतात कोणत्या रूपानं? चरित्र, स्त्रियांविषयी असणारा त्यांचा आधार, जे त्यांचं आदरात एक व्यक्तिमत्व होतं ते, त्यांचं युद्ध कौशल्य, त्यांचा गनिमी कावा, याबद्दल आपण त्यांचं स्मरण नक्की करतो आणि त्यांचं आपण ते वृत्ती त्यांची आपण फॉलो करतो. पण मला एक सांगावंसं वाटतं की याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे खूप चांगला गुण होता. तो गुण म्हणजे आर्थिक व्यवस्थापन, ज्याला आपण आजच्या काळात बिझनेस आणि व्यवस्थापन म्हणतो. मित्रांनो, पण हा गुण आपण जास्त फॉलो करत नाही. ही माझं प्रामुख्याने म्हणणं आहे की ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज की आपल्या तोंडून जय येतं, ज्यावेळेस शिवजयंती असते, 19 फेब्रुवारी असते, तेवढा पुरता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे विचार फॉलो करतो, पण त्यानंतर आपण सगळे विसरून जातो. मला सांगावंसं वाटेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी खूप लढाया केल्या. त्या लढाया करत असताना त्यांचे युद्ध कौशल्य हे महत्वाचं होतंच, पण त्याचबरोबर त्यांचं जे आर्थिक व्यवस्थापन होतं त्यामुळे हे त्या ठिकाणी शक्य झालं. जर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आर्थिक व्यवसायातून जर आपण आदर्श ठेवायचं म्हणलं तर मला तुम्हाला सगळ्यांना सांगावंसं वाटेल की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवातीला तोरणा किल्ला जिंकून या ठिकाणी एक स्वराज्यासाठी स्टार्टअप सुरू केला आणि नंतर त्याचं कन्व्हर्जन एक मोठ्या MNC मध्ये करण्यात आलं. पण आजकाल आपल्या लोकांना या ठिकाणी छोटा व्यवसाय करायला नको वाटतं. जे असेल ते काय असेल ते लवकर सगळे आपण अंबानी अदानीचे वारसदार असल्यासारखं, करेंगे तो कुछ बडा करेंगे, नहीं तो कुछ नहीं करेंगे.